अवकाळी पावसानं राज्यातल्या बळीराजाच्या डोळ्यात मात्र पाणी भरलंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय. परतीच्या पावसानं मराठवाड्यातील खरीप पिकाचं जवळपास पासष्ट टक्के नुकसान केलंय. कोरड्या दुष्काळातून मराठवाड्यातील शेतकऱ्यांची सुटका झाली असतानाच आता ओल्या दुष्काळाचा सामना या शेतकऱ्याला, बळीराजाला करावा लागतोय. आपण पाहणार आहोत सुरुवातीलाच बळीराजाची व्यथा मांडणारा न्यूज एटीन लोकमतचा स्पेशल रिपोर्ट.
मराठवाड्याला परतीच्या पावसाचा जोरदार फटका बसलाय. सोयाबीन, ऊस, कापूस, मका आणि बाजरीचं अतोनात नुकसान झालंय. प्रचंड पावसामुळे शेतातलं पीक आडवं झालंय. कपाशीची बोंड सडायला लागली. जून आणि जुलै महिन्यात शेतकरी पावसाची वाट बघत होता. गरज असताना पाऊस पडला नाही आणि आता गरज नसताना पाऊस पुन्हा पुन्हा येतोय आणि त्यामुळे होत्याचं नव्हतं झालंय.
कपाशी सात एकर कपाशी लावायचं, टोटल पाण्यात येते ना, पान पाहू राहिले त्यात. आता काय आम्हाला आमचं रात दिवाळी नाही काहीच नाही आम्हाला, आता काय नुसतं त्याच्याकडे पाहत बसलो आम्ही.
दत्तात्रय भरणे यांनी चार एकरमध्ये सोयाबीन लावलं. पीक चांगलं जोमानं आलं. नेमकं पीक काढताना पावसानं घात केला. सततच्या पावसानं त्यांच्या सोयाबीनच्या शेंगेलाच कोंब फुटलाय. तर दिलीप परभणे यांचा सात एकर ऊस आडवा पडला. हे एवढं सगळं नुकसान कसं सोसायचं असा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर पडला आहे.
पेरणी वगैरे सगळं मिळून आत्तापर्यंतचा खर्च जवळपास एकतीस बत्तीस हजार रुपये त्याचा खर्च आहे. एक म्हणजे पूर्णतः तीन अडीच एकरचं नुकसान शंभर टक्के झालं समजायचं, आता काही येणार नाही त्याच्यात.
किती नुकसान झालं? वादळ आलं, चक्रीवादळानं ऊस पडला, खालून कोंब फुटू राहिले ऊसाला, पण काही उपटून गेला काही असा वाऱ्याना. इतकं भयानक वारं होतं का त्याला काही लिमिटच नव्हतं.
प्रशासनानं पंचनामे सुरू केलेले नाहीत. मात्र शिवसेना शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरले. आमदार अंबादास दानवे आणि आमदार अब्दुल सत्तार यांनी दौरे सुरू केलेत. सिल्लोड जिल्ह्यात मक्याचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदारांनी म्हटलंय.
या शेतकऱ्यांना इन्शुरन्स असो नाही तर नसो, इन्शुरन्स आला तर मिळालंच पाहिजे, पण इन्शुरन्स नसलेल्याही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तातडीनं मिळण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांची अतिशय भयावह स्थिती सध्याच्या घडीला.
आणि निश्चित सरकारला आम्ही हे मागणी करण्यासाठी गुरुवारी एक महामोर्चा सिल्लोडच्या डेप्टी कलेक्टर ऑफिसवर निघणार आहे. त्यामध्ये सर्व जे आमचे मित्र परिवार आहे, सर्व शेतकरी, शेतकरी बांधव आणि शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर सहभागी होतील.
परतीच्या पावसानं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करता आली नाही. आता प्रशासनानं लवकरात लवकर कार्यवाही करून मदत मिळवून देणं अतिशय गरजेचं आहे. Siddharth Godam, news eighteen Lokmat, Aurangabad.
अवकाळी पावसामुळे राज्यात ठिकठिकाणी शेतीचं नुकसान झालंय. शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. अशा परिस्थितीत प्रशासन शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत असल्यानं संतप्त शेतकरी पिकांच्या नुकसान भरपाईच्या मागणीकरता आता रस्त्यावर उतरू लागलाय. भुसावळ, वाशिम आणि जालन्यातली ही दृश्य आहेत. भुसावळ आणि वाशिममध्ये शेतकऱ्यांनी नुकसान झालेली पिकं हातात घेऊन तहसील कार्यालय गाठलं. यावेळी शेतकरी आक्रमक झाल्याचंही पाहायला मिळालं. तर जालन्यात युवक काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तिथं थेट आंदोलकांनी एसडीएमच्या गाडीवर चढून नुकसान भरपाईची मागणी केली. यावेळी गाडीवर शेतकऱ्यांची नुकसान झालेली पिकं टाकण्यात आली. सर्वत्र शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची मागणी लावून धरली आहे. औरंगाबादच्या सिल्लोड इथं शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार अब्दुल सत्तार यांनी शेतकऱ्यांचा मोर्चा काढला. पावसामुळे शेतकरी झालेल्या पावसामुळे शेतातील झालेल्या पिकांची नुकसान भरपाई मिळावी या मागणीकरता हा मोर्चा काढला गेला होता. नुकसान झालेली पिकं हातात घेऊनच शेतकरी मोर्चात सहभागी झाला. हा मोर्चा सरकारच्या विरोधात नाही तर सरकारपर्यंत सत्य परिस्थिती पोहोचवण्याकरता आहे असं अब्दुल सत्तार म्हणाले. याचा आढावा घेतला आमचे औरंगाबादचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
राज्यामध्ये पावसामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. पिकं पूर्ण हातची गेलेली आहेत आणि ती पिकं घेऊनच शेतकऱ्यांचा सिल्लोडमध्ये मोर्चा अब्दुल सत्तारांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी आहेत माझ्यासोबत. बाबा, काय नुकसान आहे तुमचं?
बाबा, सहा एकर कपाशी मक्का पेरलेली आहे, दोन एकर कपाशी आहे, तीन एकर सोयाबीन होते, सर्व पार नेस्त नाबूद झालेले आणि आता फाशी घ्यायची वेळ जवळ आलेली आहे. कर्ज भरपूर आहे.
दिवाळी केली का नाही?
नाही केली, हीच दिवाळी चालली आमची.
शेतकऱ्याला आत्महत्याची करायची पाळी आली, सगळी मक्का उगली शेतात, घरात खायला दाणा नाही, शेतकरी आत्महत्या करायची पाळी आली साहेब. पण तात्काळ निर्णय शेतकऱ्याला घेतला पाहिजे सरकारनं.
कपाशीला याला पन्नास हजार रुपये मोबदला मिळाला पाहिजे.
तुमचं नुकसान काय झालंय?
हा कपाशी, बाजरी, ज्वारी, भुईमुग, सोयाबीन हे सर्व गेलं, कर्जबाजारी झालो साहेब. आत्महत्या खायला झाले नाही, बँकेचं कर्ज झालं, आम्हाला आत्महत्या केल्याची पर्याय नाही साहेब. आमचा कर्ज माफ करा, शासनाला नुकसान भरपाई द्या. आमच्या कपाशी, बाजरी, ज्वारी, भुईमुग, सोयाबीन या सर्व पिकाला पन्नास हजार रुपये हेक्टर प्रमाणे मोबदला द्या, नाही तर शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
बाबा, तुमचं काय नुकसान झालंय? हे तुमचं आहे का?
माझी कपाशी, मक्का, सोयाबीन, माझ्यावर बँकेचं कर्ज आहे. सोयाबीनचं, सोयाबीन, कपाशी, मक्का, भुईमुग अशा इतर सर्व पिकाचं नुकसान झालेलं आहे. मी अल्पभूधारक शेतकरी आहे साहेब.
सुधीर जाधव सह Siddharth Godam, news eighteen Lokmat, Sillod.
अंगावर काटा आणणारी ही सगळी परिस्थिती आहे. एकीकडे सगळे तेजोमय दिवाळी साजरी करतायत, पण दुसरीकडे मात्र परतीच्या पावसानं शेतकऱ्यांची दिवाळीच अंधकारमय झाली आहे. परतीच्या पावसानं नाशिकमधील द्राक्ष उत्पादक शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांची द्राक्ष बाग या परतीच्या पावसातील वादळी वाऱ्यानं जमीनदोस्त झाली आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यातल्या एका शेतात जाऊन तिथली परिस्थिती जाणून घेतली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांनी.
परतीच्या पावसानं नाशिक जिल्ह्यातला द्राक्ष उत्पादक शेतकरी संपूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. आपण आता नाशिकच्या निफाड तालुक्यातील दिंडोरी तास या गावात आहोत. या गावातली ही दृश्य आपल्या समोर आहे. आपण ज्या बाग ठिकाणाहून चाललोय हा नाला किंवा गटार आपल्याला वाटेल, मात्र हे तसं नाहीये. हे द्राक्ष बाग आहे, ज्या द्राक्ष बागामध्ये तब्बल आपण जर बघितलं तर गुडघाभर पाणी चिखल जो आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे आणि या चिखलामुळे हा बाग जो आहे तो आता सडू लागलेला आहे. त्याच्यावर असलेलं पीक जे आहे ते संपूर्णतः सडलेलं आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्यांचं वर्षभराचं उत्पन्न जे आहे ते खराब झालेलं आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, दृश्यांमध्ये जर बघितलं तर हा जो घड आहे तो अशा प्रकारे संपूर्णतः सडून गेला आहे, काळा पडलेला आपल्याला दिसतोय. एकीकडे आपण दिवाळी साजरी करतोय, मात्र या शेतकऱ्यांची दिवाळी जी आहे ते या परतीच्या पावसानं अंधारमय झालेली आहे. आपल्यासोबत हे शेतकरी आहे ज्यांनी हा बाग तयार केला. दादा, काय सांगाल, काय नुकसान तुमची ह्या परतीच्या पावसाने झाली?
साहेब, जे नुकसान आहे ती भयानक आहे, त्याचं हिशोब पण करता येणार नाही इतक्या प्र प्रमाणात आहे. दहा पंधरा लाख रुपये खर्च करून दोन एकरची बाग उभी केली. साधारण पंधरा दिवसात माल तयार झाला असता तर आता हे हो त्याचं नव्हतं झालं. काय म्हणजे दाखवायला सुद्धा घड राहिले नाही, पूर्ण सडून गेलेत दोन दिवसाच्या पावसामुळे फक्त.
शेतकऱ्याला जगविण्यासाठी किंवा या शेतकऱ्याला वाचविण्यासाठी अपेक्षा आहे ती सरकारच्या मदतीची. सरकारनं तातडीनं या सर्व प्रकारचे किंवा या संपूर्ण द्राक्षबागांचे पंचनामे करून त्यांना तातडीनं मदत देण्याची गरज आहे. विकी कदमसह लक्ष्मण घाटोळ, News eighteen Lokmat, Nashik.
Dhule तालुक्यातील कापडणे गावातल्या एका शेतकऱ्यानं परतीच्या पावसामुळे खराब झालेली बाजरी कणसांसह पेटवून दिली. साहेबराव भिका पाटील या शेतकऱ्यानं आपलं बाजरीचं पीक कणसासह पेटवून दिलेलं आहे. सततच्या पावसामुळे ही बाजरी काढणीला आली असतानाच खराब झाली. कणसं काढणीचा खर्चही निघणार नसल्यामुळे या शेतकऱ्यानं शेतातच बाजरी पेटवून दिली आहे. पाटील यांच्यासह अन्य शेतकऱ्यांनीही नुकसान झालेल्या पिकाचं शेतातच नुकसान केलेलं आहे, म्हणजेच ती नष्ट करून टाकण्यात आलेली आहेत. पाटील यांची तीन बिघे बाजरीसाठी वीस हजार रुपये खर्च केला, मात्र परतीच्या अतिपावसानं कणसातील दाणे दाण्यालाच कोंब आलेला आहे, त्यामुळे हे पीक वाया गेलंय. परतीच्या पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांना पाहून शेतकऱ्यांना जबर धक्का बसलेला आहे.
परतीच्या पावसानं सांगली जिल्ह्यात धुमाकूळ घातलाय, त्याचा परिणाम द्राक्ष शेतीवर झालेला पाहायला मिळतोय. मागील अनेक दिवसांपासून द्राक्ष पट्ट्यात सतत मोठा पाऊस आहे, ढगाळ वातावरण आहे, यामुळे जिल्ह्यातील द्राक्ष फुलोऱ्यातल्या द्राक्ष बागांचं कोट्यवधींचं नुकसान झालंय. परतीच्या मुसळधार पावसामुळे द्राक्ष बागांना मोठा फटका सहन करावा लागतोय. घड आणि फळकुजीमुळे सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक बागा वाया गेल्यात. फुलोऱ्यातून बाहेर पडलेले घड कुजून जात आहेत. दरवर्षी पंधरा ऑक्टोबरपासून हवामान आधारित फळपीक विमा लागू होतो, पण यंदा मात्र शासनानं अद्याप त्याही स्वरूपाचे आदेश काढलेले नाहीत. आता नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे.
या भागात आता अशी कंडिशन आहे द्राक्ष बागाची की पूर्ण क्षेत्र आता रोगाने नेस्तबना नेस्तनाबूत झालेलं आहे. जे थोडं उरलं सुरलं राहिलेलं जे क्षेत्र आहे ते पण खराब होण्याची शक्यता आहे आणि निर्यातक्षम द्राक्षाला पण याचा पूर्ण फटका बसलेला आहे. त्यामुळे मार्केटिंग असू दे, बेदाणा असू दे किंवा निर्यातक्षम द्राक्ष असू द्यात, कुठल्याही प्रकारे ह्या वेळेला सीझन व्यवस्थित होणार नाही आणि शेतकऱ्यांच्या ह्यात कंबरडच मोडलेलं आहे.
कोकणातही काही वेगळी परिस्थिती नाही. तळकोकणातली परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. क्यार चक्रीवादळ आणि सततचा पाऊस यामुळे कोकणातल्या भातशेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. ऐन कापणीला आलेली पिकं जमीनदोस्त झाली आहेत, त्यामुळे शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास, त्याचा मेहनतीचा घास निसर्गाच्या कोपानं हिरावून नेला गेलाय. पंचनाम्यासाठी आम्ही आणखी किती दिवस वाट बघायची? तोपर्यंत दहा वीस टक्के भात जो काही हातात मिळतोय तोही हातातून जाईल म्हणत सरकारनं आम्हाला तातडीनं सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सिंधुदुर्गातल्या भात उत्पादक शेतकऱ्यानं केली आहे. या शेतकऱ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
दिवाळी खरं तर भात आधीच कापून व्हायला पाहिजे होतं, पण दिवाळी संपली तरी सुद्धा शेतकरी सगळे भात कापणीत आता उरलं सुरलं भात कापतायत. हे सगळे शेतकरी आहेत कणकवली तालुक्यातले, त्यांना खूप नुकसान झालेलं आहे. मी आपण विचारूया त्यांच्याशी, काही बोलूया त्यांचं किती नुकसान झालंय, काय विचारणार आहोत. किती नुकसान झालंय तुमचं, काय परिस्थिती आहे शेताची सध्या?
पाऊस भयंकर लागल्यामुळे की नाही भरपूर नुकसान झालं हो.
हां हां
भात ते जमिनीवर कोसळलं सगळं स हो, जमिनीवर कोसळलं.
सगळं कोसळलं. हां, अच्छा. आणि आता मग तुम्ही दरवेळी जी कापणी करता ती खरं तर दसरा आणि याच्यामध्ये असते आता.
हो, त्याच्या ते ते आता त्याच्या पावसामुळे लेट झाली आमची कापणी.
हां, पण आता उशीर
पाऊस जास्त, हो, पाऊस जास्त पडला.
लेट झाले, सगळं भात गेलं खाली पडून.
हो, खाली जमिनीवर कोसळून पडलं,
अच्छा, मग ते आता वाया गेलं, वाया गेलं.
वाया गेलं, फुकट गेलं ते जमिनीवर पडल्यामुळे.
हे अपेक्षा होती तुम्हाला चांगलं मिळेल यावेळी पीक, आणि आता काय हां हां
होय होय, याची अपेक्षा भरपूर होती, पण जमिनी पडल्यामुळे हे झालेलं आहे, वाट लागलेली आहे शेती सगळ्या.
चांगला पीक बरा होता.
सगळी वाट लागलेली आहे.
हां.
बरं, म्हणजे आता तुम्हाला ह्याच्या आधी तुम्ही घरी घेऊन जाणार होता भात ना सगळं?
हो हो, दिवाळीच्या अगोदर आमची निम्मी शिम्मी शेती व्हायची.
किती पाऊस होता? कायम पाऊस इथे होता?
हा, मग वीस पंचवीस दिवस पाऊस होता.
हा
पावसामुळे आमची बरीचशी शेती वाया गेलेली आहे आणि काय मिळेल ते आता घरी घेऊन जातो आहे.
हा
तरी सरकारने याच्याबद्दल सरसकटात का ते नुकसान भरपाई याचा विचार करावा.
हा अच्छा, पण इकडे कोण, तुम्ही ज्यावेळी इकडे आता शेत एवढं नुकसान झालं, इकडे आले होते कोण पंचनाम्याला ह्या ह्याच्यामध्ये?
कोण ना कोण कोण नाही, कोणी कोणी नाही आलेलं.
कोणी नाही आलेले? पण अजून तुमचे पंचनामे झालेलेच नाही.
कोणी कोण पंचनामे नाही झाले, त्यामुळे आम्ही पंचनाम्याला दाखवणार का आहे ते आम्ही घरी नेऊन घेऊन जातोय.
पण पंचनाम्यासाठी म्हणून किती दिवस तुम्ही भात ठेवणार ना शेतात असं?
पंचनामे वाट किती दिवस बघणार?
हा
आहे ते परत
हाय ते कापायचं, काय ते मिळाय मिळत काय मिळेल ना मिळत ते ते पदरात घ्यायचं असं आम्ही ठरवलं.
हा हा
पंचनामा करेपर्यंत ते काय सगळं नाहीच होणार, अधिक अधिक नुकसान होणार.
हा पण आता म्हणजे आता तुमच्या इकडे पाऊस असल्यामुळे भात शेतीला सगळे कोंब आलेत, म्हणजे सगळे अनेक ठिकाणी
हो, सगळे सगळ्या ठिकाणी कोंब आलेले आहेत.
कोंब आल्यात आणि हे बारीक सारीक असं प- पडलेलं आहे भात, त्यामुळे हो पन्नास टक्के बघा खाली पडून गेले आणि पन्नास टक्के आहे ते पंचवीस टक्के कोंब आलेले आहे.
खालीच पडून गेलं म्हणजे शेतीत. हं.
आता पंचवीस टक्केला आम्हाला काय आहे मिळेल ते घ्यायचं आणि हे करायचं पंचनाम्याला.
अच्छा.
विदारक अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या अनेक भागात निर्माण झाली आहे. शेतकरी हवालदिल झालाय आणि आता लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होते आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया आणि अजून काही बातम्यांकडे वळूया. पहा फक्त News eighteen Lokmat. राज्यात कोसळत असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल झालाय. जर सरकारनं तात्काळ पाऊल उचललं नाही तर आम्ही कायदा हातात घेऊ असा इशारा राजू शेट्टी यांनी दिला. राज्यात सत्ता स्थापनेच्या मुद्द्यावरून जनतेला मूर्ख बनवण्याचं काम शिवसेना भाजप करतीये अशी टीकाही शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी केली. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी राजू शेट्टींशी खास बातचीत केली.
अवकाळी पावसा पावसामुळे खास करून महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. द्राक्ष वाया गेलेली आहे, धान वाया गेले आहे, या प्रकारचे अनेक उत्पा पिकं वाया जात आहे. सरकार काही पाऊल उचलत नाही असं दिसत पाहायला मिळतं.
अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर गेल्या आठ दहा दिवसापासून परतीचा मान्सून सातत्यानं कोसळतोय. मी कोसळतोय असंच म्हणेन, कारण तो पडत नाही तर कोसळतोय आणि त्यामुळं शेतकरी बेचिराख झालेला आहे. कोकण असेल, पश्चिम maharashtra असेल, उत्तर maharashtra असेल, मराठवाडा, विदर्भ सगळ्या भागामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. जवळपास सात आठ शेतकऱ्यांनी ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर आत्महत्या केलेल्या आहेत. परंतु प्रशासन ढिम्म आहे, काहीच करायला तयार नाही. खरं तर निवडणुकीच्या काळामध्ये प्रशासनानं स्वतःहून पंचनामे करायला पाहिजे होते. अनेक शेतकऱ्यांनी विम्याला हप्ते भरलेले आहेत, त्यांना क्लेम मिळू शकतो विम्याचा, पण त्यासाठी पंचनाम्याची आवश्यकता आहे आणि पंचनामा करायला जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश द्यायला पाहिजे होते किंवा प्रशासनानं हात हालचाल करायला पाहिजे होती, परंतु काही केलं नाही. सध्या काही सरकार नाही अशातला भाग नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, त्यांनी एवढं तरी किमान अवदारी दाखवायला पाहिजे होतं की सर्वे करून घ्या.
नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट सतीशसह प्रशांत रामदास, News eighteen Lokmat.
परतीच्या पावसाने शेतकऱ्याचं नुकसान केलंय आणि त्यामुळे पंचनामे करण्याचे वेळकाढू धोरण बंद करून सरकारनं शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली आणि बुलडाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राडा आंदोलन करण्यात आलंय. मोड आलेलं सोयाबीन आणि ज्वारीची कणसं घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात राडा आंदोलन झालं. आंदोलनानंतर पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यातही घेतलं होतं. तर जळगावच्या रावेर तालुक्यामध्ये बेमोसमी पावसानं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय, त्याची त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशा मागणीकरता जनसंग्राम संघटनेच्या वतीनं तहसीलदार कार्यालयावर आज मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. बेमोसमी पावसानं रावेर तालुक्यामध्ये केळी, मका, कापूस, सोयाबीन, उडीद, मूग या पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी अडचणीत आलाय. बियाण्याचा भाव वाढलेला आहे, त्यामुळे त्वरित पंचनामे करून सरसकट कर्जमाफी करण्यात यावी किंवा नुकसान भरपाई दिली जावी अशी मागणी संघटनेच्या वतीनं तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात केली गेली आहे. कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत. परभणी जिल्ह्यातली बातमी आता आपण बघणार आहोत. परभणी जिल्ह्यामध्ये झालेल्या परतीच्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि कापूस या पिकांचं मोठं नुकसान केलंय. सोयाबीन आणि कापूस पिकाला परतीच्या पावसाचा मोठा फटका बसलाय. परतीच्या पावसामुळे शेतात काढून ठेवलेल्या सोयाबीन आणि उभ्या कापसाच्या बोंडांनाच आता अंकुर फुटू लागलेला आहे. त्यामुळे कापसाचा उतारा सोडाच, पण खर्चही निघणं मुश्किल होऊन बसलाय. ऐन पीक काढणीच्या वेळी परतीच्या पावसानं हजेरी लावली, त्यामुळे काढून ठेवलेल्या सोयाबीनचं होत्याचं नव्हतं झालेलं आहे. तर बीडमधल्या शेतकऱ्यांची परिस्थितीही काही वेगळी नाही आहे. बीडमध्ये अनेक ठिकाणी शेतात पाणी साचलं आणि त्यामुळे पिकाचं अतोनात नुकसान झालं. अवकाळी पावसामुळे काढणीला आलेलं सोयाबीन, कापूस, बाजरी, मका हे पीक हातचं गेलेलं आहे. यामुळे जिल्ह्यातील हजारो शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. बीडमध्ये गेल्या आठवड्याभरापासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. अवकाळी पावसामुळे बाळापूर गावात सोयाबीनची मळणी न करता आल्यामुळे पाच एकर सोयाबीनचं नुकसान झालंय. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच जेमतेम पडलेल्या पावसानं शेतकरी आनंदित होता. मक्याला चांगली काप कणसं लागलेली होती, मात्र अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या हातचं सारच गेलंय. इतकंच नाही तर सोयाबीन, उडीद, मूग, कापूस, मका या पिकांच्या उत्पन्नावर सुद्धा परिणाम झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये यावर्षी मान्सूनोत्तर पाऊस पडतोय. मागील दहा दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस पडल्यामुळे पिकाचं मोठं नुकसान झालंय. ज्या शेतात सोयाबीन शेतात उभं होतं त्या शेतातल्या सोयाबीनला जागीच पावसामुळे कोंब फुटलाय, तर सोयाबीन कापण्यात आलं होतं ते पाण्यामुळे सडून गेलंय. कापूस, ज्वारी यासह अनेक पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. पावसानं शेतकरी हैराण झालाय, शिवाय शेतमजुरांना देखील याचा फटका बसलाय. मुसळधार पावसामुळे पिकाचं मोठं नुकसान होऊन सोयाबीन हातचं गेलेलं आहे.
शेतकऱ्यावर इतकं अतोनात नुकसान झालं म्हणजे काही तर येतच नाही, पण आता पुढचं जे काय आहे व्यवसाय समजा धंदा काय खाय पियाचं काहीच भेटणार नाही. आणि त्या पुढं काय करायचं काही सांगता येत नाही. मायबाप सरकारनं काही जर दिलं तर कसं तरी शेतकरी जिवंत राहील.
पंढरपूर तालुक्यातील द्राक्ष बागांना पावसाचा मोठा फटका बसलाय. यामुळे आता शेतकऱ्यांनी द्राक्षांच्या बागा थेट तोडायला सुरुवात केली आहे. सलग तीन तीन चार चार दिवस पाऊस पडल्यामुळे द्राक्षाचे घड अक्षरशः तुटून गेलेत. कासेगाव, टाकळी, बोहाळी, खर्डी, अनवली या भागांमध्ये हजारो हेक्टर द्राक्ष बागांची लागवड आहे. नाशिक, सांगली या भागात पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीचे पंचनामे सुरू झाले आहेत. मात्र पंढरपूर तालुक्यातील प्रशासनाने पंचनामे सुरू केले नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. जिथे जिथे शेतकऱ्याचं पावसामुळे परतीच्या पावसानं नुकसान केलेलं आहे तिथे तिथे नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर व्हावेत अशी अपेक्षा शेतकरी करतायत. निदान न्यूज एटीन लोकमतने या केलेल्या स्पेशल रिपोर्ट्समुळे तरी सरकारला जाग येईल, सरकारपर्यंत या बातम्या पोहोचतील आणि नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्याला मिळेल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. कार्यक्रमामध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.